सिलेक्ट झाला.
फायनली आम्ही गणपती बाप्पा सांगून आलेलो. एवढा आनंद झाला मला.
हं?
गेल्या तू होती ना दुर्गा आमच्याकडे, दादा नव्हता.
हा होतो.
दादा शाळेत होता.
एकदा गणपती आणायला घेतो तेव्हा तुम्ही असं मांडीवर घेतला ना असा आपल्याला.
मांडीवर घेतो बाप्पा.
हा पप्पा.
गुड मॉर्निंग गाईज, मी Suvarna Jale. तर आपले स्वागत आहे आपल्या अक्काच्या यूट्यूब चॅनलवर. तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे लवकरच गणेश चतुर्थी येणार आहे, त्यामुळे आपल्या सगळ्यांनाच गणपती बाप्पाच्या आगमनाची आतुरता आणि ओढ लागलेली आहे. तर लवकरच गणपती बाप्पाचे आगमन होणार आहेत, म्हणून आज आम्ही चालत गणपती बाप्पा सांगायला. त्या अगोदर आम्ही नाश्ता करून घेणार आहेत. नाश्त्यासाठी मी पुऱ्या आणि दही बनवले. तर चला पाहूया आपण मी कशा प्रकारे पुऱ्या बनवल्यात. त्या पुऱ्या खाऊन आम्ही लगेच गणपती बाप्पा सांगायला निघणार आहोत. तर आपण पण चला आमच्यासोबत गणपती बाप्पा सांगायला. चला.
गाईस, तुम्ही पाहू शकता मम्मी पुऱ्या बनवते. वाव
कसली फुगली. आज स्पेशल डिश श्रीखंड पुरी.
वाव.
एवढ्या पुऱ्या मम्मी बनवशील तू? आणि ते पण सगळ्या फुलतात बघ कशा.
तर आज मी बनवले नाश्त्यासाठी दही आणि पुरी. तर आता आम्ही दही आणि पुरी खाऊन लगेच निघणार आहोत गणपती बाप्पा सांगायला. तर चला मग आता आम्ही नाश्ता करून घेतो. ओंकार
चला चला.
नाश्ता करून घे पहिला.
वाव, पुरी आणि दही यमी.
खायला गाईज.
आता आम्ही लगेच नाश्ता करून गणपती बाप्पा सांगायला निघणार आहोत. चला निघूया.
नमस्कार मंडळी, मी सुवर्णा जले. तर आपले स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. तर लवकरच गणेश चतुर्थी येणार आहे, त्यामुळे ओढ लागले बाप्पाच्या आगमनाची, त्यामुळे सगळ्यांनाच आतुरता लागले बाप्पाच्या आगमनाची. तर लवकरच गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे, म्हणून आम्ही चाललो गणपती बाप्पा सांगायला. तर चला आमच्याबरोबर गणपती सांगायला तुम्ही पण चला. तर निघूया. स्वरूपा राहिली, स्वरूपा निघ चल. स्वरूपा जायचं ना गणपती बाप्पा सांगायला? हा मग निघ लवकर. चला स्वरूपा निघायचं ना, रेडी ना? चल चल पप्पा आले. हे ओंकार चल, चला दरवाजा लावून घे.
चलो. माकडा आयला तो बसले,
सेम तुझ्यासारखा आहे मागं.
कसला बसले.
बघ कॉपीराईट पडत गाणे
तुम्ही माझ्या नाही दादा
सेम टू सेम स्वरूपासारखा काय स्वरूपाच येते.
छोटासा होतो.
आता माझा आता तो तुझ्यासारखा.
माझ्या सारखा होता, मी नव्हतो. <laughs>
किती रस्ते काय घेते
मग
इकडे क्लायमेटच मस्त.
आयला रिक्षा
इकडं बी इकडं कसला भारी.
काय भारी आहे. तेव्हा फुला फुला नाही, अरे सॉरी फुलाच वाटले तेव्हा.
मीडियम.
आणि हा एक आहे.
वाव,
तो किती फूट आहे?
तुमचा आता हा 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 बघतो.
किती फूट आहे? हा तीन असेल तो.
नाही,
मागच्या वर्षी तर मस्त होता.
तो दीड दोन होता,
किती?
दीड दोन.
चोवीस इंची होईल.
वाव, किती मस्त बाप्पा आहे.
बारा दोन्ही चोवीस, चोवीस इंची.
कुठला पाहिजे?
आपल्याला तसंच मस्त आहे, तसं नको.
एक मिनिट.
मोठं आहे.
आता हा ते ते तेवीस इंची आहे.
काय तीन आहे का? बारा दोन्ही चोवीस, दोन फूट, दोन फूट.
दोन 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 येईल, दोन फूट.
आपला तो पहिला दीड फूट आहे असा, पावणे दोन.
ते एका वर्षात साची खराब होता ना, तेच साची
दोन.
पण मोठा आहे तो.
एकदम मोठा आहे तुम्हाला.
हम्म.
आम्ही तिसऱ्या सेकंडला
हा.
ते यार तुझा किती फोन.
दोन्ही बघायला जावं लागेल मग तिकडे तिकडे.
हॅलो,
बाप्पांचं मस्त.
किती दिले पण मी आता हॉटेलला उतरलो. काय झालं?
वाव मम्मा, यो बघ कृष्ण.
हा एक तुम्हाला थांबा एक मिनिट,
आता तो आहे, राहू दे, नंतर सांगतो.
मस्त ना?
थांबतो, दुसरा दाखवतो.
पण काय बाकी काय सोनायला नाही ना? हां, बरं राहू दे.
तो पण मोठा होईल.
हे बघ, अशी छोटासा
हा
हा, असं.
छोटा
यो
काय विचार?
मस्त आहे, मग मुकुट छोटा आहे हो.
मस्त आहे.
हा
हा.
मुक नाही नाही मुकुट थोडा कसा बरोबर आहे, दीड फुटात. आणि ह्याच्यात तुम्हाला मोठा अडीच फूट पाहिजे, अडीच फूट.
नाही नाही, एवढंच पाहिजे.
ही दीडशे येईल सगळी. हे छोटं दीडशे, दीड फूट आहे ते.
नाही, छोट.
कसलं मोठं आहे. वाव, कलर
तेच गणपती मिळत नाही आता, गेल्या तुम्हाला मिळणार डबल तो.
हम्म. नाही, तसंच म्हणजे वेगळं असतं तरी चालेल पण.
इकडं तिकडं दीड
तर आता आम्ही दुसऱ्याकडे चाललेलो आहोत. इकडे तर नाही भेटलं पाहिजे ते मम्मीला. पाऊस पडल.
अमरापूर. नाही, मोठं आहे, चला.
सगळं मोठं आहे.
बाबा, हे घे.
वाव.
दीड फूट कुठे भेटेल आपल्याला?
मुश्किल आहे, पण एकदा तुम्ही ट्राय करा.
कुठे कुठे?
असं पुढे इथून आले ना का, मग पुढे दुसऱ्या, नाही तर नाही.
हां, चालत जाऊ, गाडी लावतो.
गाडी राहून एक साईडला दाबून नका.
नाही. वा, पहिलाच मला जाऊ द्या बाबा, जाऊ दे मला. मरा बघू आपण. बाबा.
हो, त्याला भेटलं.
पप्पा एक गाडी गाडी तिथं लावली. बघा बघा. हम्म. इकडे बघ, छोट आहे. मम्मा ये बघ. बाबा.
मस्त आहे बघ रे पप्पांना. आपल्याला
तुला पण
कृष्णा गणपतीचे.
मम्मा इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. यो पण आहे. बाबा. अरे काय मम्मीचं चालले इकडून तिकडून इकडून तिकडून.
शिल्प दागिना मूर्ती, शिल्प दागिना मूर्ती
पेंटिंग आहे.
चालतील कुठे?
इथं पेंटिंग आहे गणपती.
पेंटिंगचं
कच्चे नाही.
ना, पेंटिंगचे पण चालतील.
मग तिथे आहे डिस्प्ले. दाखवतो दाखवतो. प्रणव नाव आहे ना.
तिकडून आला मग.
तो तोच त्यांचा कारखाना.
त्या टाईपमध्ये मोठी हा. शिल्प दागिना मूर्ती जाऊ.
अशा मध्ये दीड फुटाची.
वा, मम्मा तो बघ, कसला मस्त ग्रीन ग्रीन. पेंट नाही केला पण कसलं मस्त वाटलं आहे.
वा, कसली भारी.
मोठी आहे, मोठी.
चला.
चप्पल काढायचं.
मम्मीला डायरेक्ट चप्पल घालून जातात.
हे बघा, कुठं आपल्याला दिसतं बाप्पा इकडं.
मोर. कोण आहे?
मम्मा, इकडे बघ.
बुक केलं मला.
अम्मा.
हा.
तिथं आहे.
हे बघ, तो ना यो ना यो जायचा कसं तिथं पण.
बोलू.
कुठं?
कोण आहे दादा? पाठवा ना.
कुठला यो ना?
मामा या.
मला आता पण समजलं नाही कुठला.
नाही, वेगळं वाटतं.
नाही नाही.
या या.
ते आलं दाखवतो.
हे बघ योच.
तो तो विठ्ठल, विठ्ठल असं पण मस्त आहे.
कुठला?
विठ्ठल, विठ्ठल.
हा, मस्त आहे यो पण मस्त आहे.
कुठला सांग जरा.
अरे, विठ्ठलाचा बोलतोय.
कुठे विठ्ठल दाखव.
इथं.
कसली
दरवर्षी नेतो सांगा.
पप्पांचे प्लॅनिंग चालले. वाव.
लय भारी.
कलर.
आमचे आले ना सर पाठी.
कलर पिवळा पितांबर पाहिजे मला.
पिवळा पितांबर.
हा, असा.
दादा.
असा कलर. म्हणजे तू मूर्ती ती आणि कलर असा.
समजलं का? काय नाव
हा पण लिहू ना, फोटो लिहू. तू सांगतो ना.
फोटो काढून घे.
दादा फोटो
कलर तुला लागेल ना, बरोबर म्हणजे असं कलर
नाही, कलर नाही समजते.
एकामेकाशी बातचीत चालले वाटतं.
पिवळा त्याच्यामध्ये मध्ये हिरवा, पिवळा आणि दागिन्यांचा पण येईल तसं.
हा हा ओके, बाय बाय.
दागिने गोल्डन येतील सगळे.
पुढे पण आहे बघ मोठा. बापरे, एवढं किती मस्त.
आता पुढे जास्त बघू नको परत.
बघत नाही, नुसतं बघतोय,
हा माझ्या माझ्या लेमन.
नुसतं बघता हो. यांचं काम, पेंटिंगचं काम चालू आहे.
कसला हायलाइट.
पेंटिंगचं काम इकडे.
नाही नाही, लेमन आहे.
हम्म.
हे बघ, यो पण आहे, पण यो ऑरेंज आहे.
अरे चल, ह्यो पण आहे साठा.
हो बा, यो पण आहे हो शिल्प दागिना.
अरे मग ते बोललं ना देते.
अरे वा, तू बोलले ना तेच घ्यायला काय चाललं.
आता तो झाला आपला, तो जे कर सिलेक्ट कलर तुला कुठला पाहिजे तो फक्त सिलेक्ट कर.
चल.
तेच तर सारखी.
नको जास्त बघत राहू, जास्त डोळे होतं नको.
वाव, चांदू मामाचं बघ.
हम्म.
जातो इथेच जाईल बघायला.
चल.
दादा, कलर तुला झाला.
हा झाला लेमन आणि हिरवा.
हा, चला.
चला.
पहिल्या वर्षी कशी मूर्ती होती ना तशी भेटली हा
हा भाई आलो.
कुठे आहे
तुम्हाला.
हा, पहिलं
पहि
दादा? या, चला.
चल. अरे तिकडे नंतर थांब. मस्त भेटला.
तो पण मस्त होता बघा.
अरे बस झाला. ही मूर्ती मम्मीने सिलेक्ट केलेली आहे.
फायनली आम्हाला पसंत आलेले बाप्पा आमच्या मनात भरलेला.
हम्म. म्हणत होत ते भेटलं.
मस्त आहे कृष्ण.
अरे मामा किती बघते.
मग मोठ्या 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 म्हणजे
काय
काय नाही.
व्लॉग बघा, सियाचा बर्थडे.
चला. हम्म, सिलेक्ट झालेला आहे बाप्पा.
बिल केला होता, बिल घेतला का?
नाही वाव, चला.
चले.
अरे सरकलं सरकलं.
तुझी मस्त आता आयडिया.
पटकन पटकन गाडी.
अरे बाबा, पाऊस, मला ताप याचा. पप्पा खोला.
उघडा.
काय बोलली? पप्पाला अशी बोलत. काहीच पाऊस पडत आहे आणि मला पप्पा खोला, मला ताप येईल. अरे पप्पा, आताच ताप गेले माझा. हा सर, पाऊस, अरे ताप आणला ते वाटते ना मला.
याला लावता लावता एक वर्ष जाईल.
मग काय, तर गणपती बाप्पा सिलेक्ट झालेला आहे आणि आम्ही घरी चाललेलो आहोत. चला.
सिलेक्ट झाला.
फायनली आम्ही गणपती बाप्पा सांगून आलेलो. एवढा आनंद झाला मला.
हं?
गेल्या आली तू होती ना दुर्गा आमच्याकडे?
हा होत.
दादा ना शाळेत होतो.
एकदा गणपती आणायला घेतो तेव्हा तुम्ही असं मांडव घेतला ना असा आपल्याला.
मांडीवर खेळतो बाप्पा.
हा पप्पा.
तर आम्ही आत्ताच गणपती बाप्पा सांगून आलेलो आहोत आणि गणपती बाप्पाची खूपच सुंदर मूर्ती आम्ही सांगितलेली आहे. ती तुम्ही गणेश चतुर्थीला पाहालच की आम्ही कोणता गणपती बाप्पा आणणार आहोत ते गणेश चतुर्थीसाठी. तर तुम्ही ती व्हिडिओ नंतर पाहालच. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Bye guys, bye bye bye.